नहीं ने, ती सगळी काळजी आम्ही अगदी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ती काळजी घेतलेली आहे कारण की दोन हजार तेवीसमध्ये आम्ही जाहीर केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आम्ही भगव्या चौकात उभारू एक वर्ष त्याला आम्हाला लागलं कारण की हे महिना दोन महिन्यात होण्यासारखं काम नव्हतं आणि गेले सहा महिने आमदार ऋतुराज पाटील स्वतः त्यामध्ये लक्ष घालून मूर्ती कशा पद्धतीनं करायची कशी करायची बहु शस्त्र असणारी मूर्ती आहे ती म्हणजे सगळे शस्त्र छत्रपती शिवाजी महाराजांची असणारी ही मूर्ती मला वाटते कदाचित पहिली मूर्ती असणार आहे कारण अनेक ठिकाणी महाराजांची तलवार असते इथं सगळी शस्त्र त्यामध्ये इनकॉर्पोरेट केलेले आहेत आणि इतिहासकारांना बरोबर घेऊन त्यांच्याही सूचना त्यामध्ये घेऊन अत्यंत भव्य आणि देखणी सुरक्षेच्या त्या दृष्टीनं देखील अत्यंत नियोजनबद्ध ती मूर्ती त्या ठिकाणी केलेली आहे कला संचलन मान्यता सगळ्या परवानग्या आहेत हा म्हणजे कला संचलनाच्या मान्यता आहेत सगळ्या परवानग्या सगळ्या आहे आता साधारणपणे अठरा ते वीस फूट आहे विधानाचा मुद्दा आणायचं नाही देशभर संविधानाच्या बाबतीत त्यांचे संमेलन चालू आहेत राहुलजी त्या संमेलनामध्ये सहभागी होतात ह्याचं नियोजन काँग्रेस पक्ष म्हणून आमच्याकडं नाही आहे ते स्वतंत्रपणे नियोजन आहे म्हणजे त्या संविधान संमेलनची समिती वेगळी आहे त्याचा रूपरेषा वेगळी आहेत त्यांचे पॅनल डिस्कशन्स वगैरे असं कार्य त्याची सगळी माहिती तुम्हाला उद्या त्यांचे लोक आल्यानंतर ज्यांच्यावर जबाबदारी ते उद्या येत आहेत उद्या त्याची माहिती विस्तृत तुम्हाला मिळेल मला वाटते मी त्याच्यावर बोलण्यापेक्षा ते माहिती देतील आणि काय आहे ते सांगते माझ्या दृष्टीनं तीन तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कसबावड्यामध्ये आम्ही सकाळी पूजन करतो आहे चार तारखेला त्याचं अनावरण करतो आहे त्याचबरोबर पाच तारखेला संध्याकाळी कसबावड्यामध्ये पॅव्हलिन ग्राउंडवर एका स्टेजवरती दोन हजार एक कलाकार हे एक नाट्य सादर करणार आहेत त्यामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात एक हजार कलाकार एकावेळी एका, एका स्टेजवर असणार आहेत एक हजार आ, कलाकार हे एकावेळी स्टेजवर त्या ठिकाणी असणार आहेत आणि तो एक मोठा कार्यक्रम पाच तारखेला आम्ही या अनावरांच्या पार्श्वभूमीवर कसबावाडा पॅव्हलियन ग्राउंडवर संध्याकाळी सहा वाजता तो एक कार्यक्रम ठेवला आहे तो सगळ्यांसाठीच खुला असणार आहे आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा नव्या पिढीला पुन्हा एकदा नव्या सांगण्याचा आमचा एक प्रयत्न त्या नाट्याच्या माध्यमातून असणार आहे नाही शक्ती प्रदर्शनाचा विषय नाही आम्ही मूळ विषय की छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्तीचा अनावरण हा आम्हाला एक महत्वाचा कार्यक्रम आहे आणि म्हणून मेसेज किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला पाहि कसा कार्यक्रम आम्ही करू दोन दिवसा कुठं आता आमच्याकडे एवढी भरती झालेली आहे ऑलरेडी काँग्रेस भरगत आहे हाऊसफुल आहे कोण आलं तरी स्वागत आहे म्हणजे नाही असतला भाग नाही तसा विषय नाही आज सकाळी महाविकास आघाडीची बैठकीला मी सकाळी नऊ वाजता मुंबईत उपस्थित होतो तास दीड तास त्या बैठकीत उपस्थित राहून मी दुपारी इथं आलोय काही चर्चा आमच्या झालेल्या आहेत आज देखील काही चर्चा तिथे आता सुरू आहेत आज आणि उद्या होतील आणि त्यामुळे शेवटी जागा वाटपामध्ये जी जागा आम्हाला मिळेल तिथं कदाचित एखादा उमेदवार चांगला असेल तो आमच्याकडे येईल जागा सुटली तर कदाचित आमचा उमेदवार तिकडे जाईल ह्या सगळ्या गोष्टी महाविकास आघाडीमध्ये शक्य आहेत काँग्रेस आज नाही ते जाहीर विजय सांगणं संयुक्तिक नाही आम्ही मागणी केलेली आहे आज मी तिथं बोललेलो आहे जाहीर बोलून त्याला फाटे फोडणं संयुक्तिक ठरणार नाही कारण की इंटरनल मी बोललेलं आहे किती जागा पाहिजेत किती आम्हाला मॅक्झिमम लढवायचे आहेत शेवटी महाविकास आघाडी म्हणून पुढे जात असताना सगळ्याच पक्षाला न्याय देऊन आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न असणार कोल्हापुरात ही जागा घ्या आणि ती आम्हाला द्या असं कुठलं आहे असे अनेक मतदारसंघ राज्यामध्ये आहेत राज्यामध्ये आहेत पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या तिन्ही पक्षातले लोक जवळजवळ दहा पंधरा लोक एकत्रित बसलेले आहेत त्यांनी काही प्राथमिक टप्प्यात काही गोष्टी केलेल्या आहेत आता ते आदरणीय पवार साहेब असतील आमचे नेते खरगे साहेब असतील राहुलजी असतील आणि उद्धव ठाकरे साहेब असतील त्यांना तो मसुदा दिला जाईल त्यांच्याकडून एकदा मान्यता आली की तो मॅनिफेस्टो आमचा राज्यामध्ये येईल नाही आम्ही इथले स्थानिक जे एक त्यांना आम्ही सगळ्यांना बोलवणार आहे